मंडळी, आज खूप वर्षानंतर काहीतरी लिहायला बसलो. लिहायला लिहितो तर मी रोजच, कारण की ही माझी डायरी आहे. यामध्ये मी रोजचं म्हणजे रोजचं काहीतरी लिहित असतो, मला आवडतं लिहायला. आणि आज मी खूप वर्षानंतर एक पत्र लिहिणार आहे. हे बघा, तर पत्र अगोदर खूप लिहायचो आपण, आणि आता अशामध्ये मी हे पत्र लिहितोय खूप वर्षानंतर, दिवसानंतर नाही तर वर्षानंतर पत्र लिहितोय. आणि खरंच एक जी जुन्या आठवणी होत्या त्या ह्या पत्र लिहिता लिहिता ताज्या झाल्यात. पूर्वी टेलिफोन नव्हते, लँडलाईन असायच्या, पण त्या किंचित घरी असायच्या आणि म्हणजे आपल्यासारख्यांच्या आवाक्यात नव्हते ते लँडलाईन त्या काळी. आणि त्यावेळेस होते आपले ते छोटे एक रुपयाला पन्नास पैशाला भेटायचे ते छोटे छोटे पत्र, मावशीला, मामाला किंवा कोणी गावाला, म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण पत्राद्वारे व्यवहार करायचो. खरंच किती छान होते ना ते दिवस. आता स्मार्ट स्मार्ट मोबाईलचं युग आलं आहे आणि स्मार्ट मोबाईलना आपण एकमेकाच्या टचमध्ये आहोत, पण जे आपलं जे प्रेम जे होतं, जे माया ममता, ती कुठंतरी कमी झाल्याचा अनुभव तुम्हाला येत असेल, मला येतो. तर चला, मी आज हे पत्र लिहिलंय आमच्या एका मित्राला आणि सोबतच काही डॉक्युमेंट आहे, ते महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला नंतर सांगेन मी. तर हे डॉक्युमेंट मी त्यांना पोस्ट करणार आहे. तर अशा प्रकारे हे पत्र लिहिलं, त्यामध्ये डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट आपण ते आमच्या मित्राला पाठवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे हे. तसं मित्रांनो माझं अक्षर एवढं काही खास नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी मी हे बघा, अशा प्रकारे मी लिहित असतो. अक्षर एवढं खास नाही आहे माझं, पण मला समजतं. आणि तुम्ही जर लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला, म्हणजे लक्ष देऊन जर वाचलं तुम्हाला पण समजेल. तर ही माझी तीन नंबरची डायरी आहे, दोन ऑलरेडी फुल झालेली आहे. चला, आणि हा आपला पी सी आहे, यावरच आपण जे तुम्ही छान छान व्हिडिओ पाहता आपले, तर यावरच आपण ते एडिट करतो. सोबत हे हेडफोन आहे, कधी काळी काही ऐकायचं असलं तर छान गाणे यामध्ये ऐकतो आपण. आणि <clears throat> हे आमचा तंबुरा आहे. यामधलं पाणी प्रत्येकानं पाणी ज्या पितो आपण, तर जर तांब्याच्या भांड्यामधलं जर पाणी जर पिलं तर खरंच उत्तमच. तर प्रत्येकानं प्रयत्न करावा की तांब्याच्या भांड्यामधून पाणी प्यायला पाहिजे, त्यांना आपलं आरोग्यही चांगलं राहतं. तर चला मंडळी, ही अशी छोटीशी एक पत्राची गोष्ट तुम्हाला सांगितली, आवडली असेल तर नक्कीच नक्कीच सांगा आम्हाला, तुम्हाला आवडली नाही आवडली. आता मी अशा प्रकारे पत्र पॅक केलेलं आहे. आता मी हे चिपकवणार आणि सकाळी कुरिअर करणार, कारण की आता पोस्टनं जरा खूप वेळ लागतो, पण कुरिअर ना फास्ट जाते. तर अशा प्रकारे हे आमच्या मित्राला मी पत्र पाठवलेलं आहे. हे बघा, इथं त्यांचा ॲड्रेस आहे आणि इथं माझा ॲड्रेस आहे, खाली मोबाईल नंबर पण आहे. तर अशा प्रकारे हे पत्र आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि पत्र लिहिता लिहिता तुमच्याशी बोलावंसं वाटलं आणि वाटलं की हा व्हिडिओ बनवावा, कारण की हा काळ खरंच सगळेच जण मिस करत असतील, जसं मी मिस करत होतो आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या जीवनातल्या ज्या काही घडामोडी असतील त्या रोज लिहायला पाहिजेत. कारण की म्हणतात ना, मला आमच्या एका मित्राने सांगितलं की आयुष्यामध्ये माणसाने तीन तीन गोष्टी नक्की करायला पाहिजेत.
आयुष्यामध्ये माणसाने गोष्टी.
तर त्या तीन गोष्टी तुम्हाला सांगतो मी. एक गोष्ट म्हणजे माणसानं आत्मचरित्र लिहायला पाहिजे. म्हणजे आत्मचरित्र म्हणजे आपण काही एवढे मोठे महान नाही आहेत, पण आपण ज्यावेळेस गेल्यानंतर आपले जी काय कोणी असतील त्यांना जर आपल्याबद्दल जाणून घ्यायचं असलं तर त्याचा पुरावा हे राहील. म्हणून आपल्याबद्दल जे काही चांगलं वाईट जे काही घडलं ते सगळं आपण लिहायला पाहिजेत. आणि नंबर दोन नंबर दोन माणसाने <clears throat> छोटं का होईना स्वतःचं घर बांधायला पाहिजे. छोटं का असेना स्वतःचं हक्काचं स्वतःचं घर बांधायला पाहिजेत. नंबर दोन. तर मी लिहितो आणि छोटं का छोटंसं हक्काचं घर आपण पण बांधलेलं आहे. आणि राहिली गोष्ट तीन, तर तीन नंबरचं माणसाने करायला पाहिजे ते प्रेम. तर प्रेम तुम्ही केलेलंच असणार. आणि आता मी काय सांगू माझ्याच तोंडाने, प्रेम समजू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे या तीन गोष्टी आयुष्यामध्ये प्रत्येकाने करायला पाहिजेत. तर नक्कीच तुम्ही यापैकी कुठली गोष्ट तुमची जर राहिली असेल तर ती उरका पटकन करून घ्या आणि करा लिहायला सुरुवात. आणि काही अडचण असली तर कमेंट करा आम्हाला, आम्ही नक्कीच मदत करू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.